नमस्कार, मी अपूर्वा. आज आपण व्हेरिकोज वेन्सचा त्रास कमी होण्यासाठी काही सोपे व्यायाम प्रकार बघणार आहोत. यामध्ये पायाच्या नसा फुगतात आणि त्या बाहेर दिसायला लागतात. हा त्रास गर्भवती महिला किंवा ज्या लोकांचं वजन जास्त आहे यांच्यामध्ये जास्त दिसून येतो. त्याचबरोबर ज्यांना दिवसभर उभं राहावं लागतं याही लोकांमध्ये व्हेरिकोज वेन्स दिसून येतात. पण जर तुम्ही दररोजची 10 मिनिटं काढली आणि हे व्यायाम प्रकार केलेत तर नक्कीच हळूहळू हा त्रास कमी होत जाईल. आता यासाठी आज आपण खुर्चीचा उपयोग करणार आहोत. आता पहिल्या प्रकारात आपल्याला दोन्ही टाचा वर उचलायच्या आणि त्यानंतर दोन्ही पायाची बोटं. याचबरोबर आपण दोन्ही गुडघे सुद्धा आतमध्ये आवळून घेणार आहोत. 5 वेळेला सोबतच करू. 1, 2, 3, 4, 5. त्यानंतर दुसऱ्या प्रकारामध्ये दोन्ही टाचा आपल्याला अल्टरनेटली वर उचलायच्या. यामध्ये पायाच्या पिंढऱ्या, हॅमस्ट्रिंग्स आणि घोट्यांकडे लक्ष द्या. आता बोटांकडची बाजू आपल्याला खाली घ्यायची आणि अगदी हलकंसं प्रेशर द्यायचं. 10 सेकंद स्थिर व्हा. त्याचबरोबर डावा पाय, त्यानंतर पायाचा घोटा गोल फिरवा. 1, 2, 3. रिव्हर्स. 1, 2, 3. डावा पाय. 1, 2, 3. रिव्हर्स. 1, 2, 3. त्यानंतर उजवा पाय गुडघ्यामध्ये फोल्ड करायचा आणि 10 सेकंदांसाठी स्थिर व्हायचंय. त्याचबरोबर डावा पाय. आता भद्रासन करूया. दोन्ही पावलं एकत्र ठेवा, पाठीचा मणका सरळ आणि सावकाश दोन्ही मांड्या वर आणि खाली करायच्या.
या व्यायाम प्रकारांमुळे पायामध्ये ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, मसल्सची स्ट्रेंथ वाढत जाते आणि हळूहळू त्रास पूर्णपणे बंद होऊ शकतो. आता याच्यानंतरचा अतिशय सोपा पण इफेक्टिव्ह प्रकार म्हणजे पाठीवरती झोपून लेग रेझिंग करणं. म्हणजेच दोन्ही पाय आपल्याला भिंतीवर, खुर्चीवर किंवा काही उशांवरती ठेवायचे. आता मी एलिव्हेशनसाठी खुर्चीचा वापर करते. तुम्ही 4 ते 5 उशा सुद्धा वापरू शकता. हे तुम्ही दररोज झोपण्यापूर्वी 5 ते 10 मिनिटांसाठी करा. या व्यायाम प्रकारांचा उपयोग तुम्हाला झाला का हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.